आता लाडकी बहीण योजनासाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तर लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार आता, तेही लवकरात लवकर. आता तारीखही देण्यात आली आहे आणि आता काय झालं, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शपथविधी घेतली आणि त्यांनी शपथविधी सांगली की त्यांनी आपण लवकरच लाडक्या बहिणीचे पैसेही देणार आणि सोबतच सहावा हप्ताही देणार. तर ते सहावा हप्ता आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार तर ते आपण पाहूया. तर त्याआधी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर करून जा. तर बघूया. तर ladki bahin yojna ही म मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आणली होती. तर आता काय झाले, आता मुख्यमंत्री देवेंद्र शिंदे होत आहे. तर हे आपल्या लाडक्या बहिणींना आता काय होत आहे, ही शपथविधी झाली की त्यांना आता पैसे देत आहे आणि ते पैसे देण्यात ते लवकरात लवकर देणार. आज दिनांक पाच तारीख, आज पाच तारखेला त्यांनी शपथविधीचा कार्यक्रम आहे. तर आज शपथविधी घेणार आणि शपथविधी झाली की ते लाडक्या बहिणीचे पैसे तरुताच टाकणार आणि ते किती वाजता टाकणार ते बी पाहू. तर तर महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी राबवण्यासाठी असलेल्या लाडकी बहीण योजनेत आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे आणि या योजनेत सहावा हप्ता हप्त्यात नुकसान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे असून या नियमाचे नवीन मुळे योजनात लाभार्थी संख्येला मोठा घट होणार आहे. म्हणजेच की या योजनेत एक नियम बी लागणार आहे आणि त्या योजनेत लाभार्थी म्हणजे महिलांचा बी घट होणार आहे. तर बघूया. तर सहावा हप्त्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचे सहावा हप्ता एक दोन ते तीन दिवसात देण्याचा सांगितले आणि महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या हप्त्याची रक्कम एकवीसशे रुपये निश्चित करण्यात आली. म्हणजेच की पहिले त्यांना पंधराशे रुपये हप्ता मिळायचा, तर आता त्यांना एकवीसशे रुपये देण्यात आला आहे आणि ते किती तारखे देणार आहेत ते ते बघूया. तर या योजनेच्या नियमात केलेले आहे बदलामुळे हा हप्ता बावीस टक्के महिलांनाच मिळणार, म्हणजे या महिलांनी बावीस टक्के महिलांना मिळणार, म्हणजे बाकीचे ऐंशी टक्के महिलांना मिळणार नाही. तर कोणत्या महिला आता ऐंशी टक्के तर बघूया. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महाविद्यालयात झाल्यानंतर यशानंतर ladki bahin yojna राज्यात देशभरात चर्चा विषय ठरलेली आहे. म्हणजे म्हणजेच की ही योजना आता निवडणूक झाली की भारतात चर्चा ठर ठरली आहे. आणि आता लाडक्या बहिणीचे पैसे ज्या महिला हातानं ऐंशी टक्के त्यांना काय झालं आहे, त्यांचा आता फॉर्म अस्वीकारला आहे. म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म बी नसून ज्यांना नोकरीची गरज आहे, ज्यांना लाडक्या बहिणीच्या पैशाची ज्यांना गरज नव्हती, जे पात्रता नसून त्यांना फॉर्म भरला त्यांना आता फॉर्म स्वीकारला जाणार. कारण तर आता दोन हजार पंचवीस चालू होताच त्यांचा पूर्ण पुन्हा एकदा फॉर्म चेक करणार जाणार आणि त्यांना पात्रता नसू असली असल्या तरीही त्याला पात्र करून त्यांना टाकण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांना पात्रता आहे ना त्यांना आता सहावा हप्ता देणार. ते आता पाच तारीख आहे, आता दरम्यान सहा तारखेपर्यंत हे देण्यात येणार आहे. सहा तारखेपर्यंत पडणार आहे हा मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. तर ज्या महिलांना पात्र ज्या महिलांनी फॉर्म नाही भरला होता आणि त्या फॉर्म महिलांना आता एक संधी मिळाली आहे, त्यांनी आता लवकरात लवकर फॉर्म भरूया. तर त्यांना आता the form भरण्याची संधी मिळाली आहे आणि लिंकही चालू झाली आहे ना, ऑफलाईन लिंक चालू आहे आणि ऑनलाईन चालू झाली आहे. तर तुम्ही कोणतेही दोन्हीपैकी फॉर्म फॉर्म भरू शकता. आणि ज्या महिलांना पैसे एकही हप्ता मिळाला नाही त्यांनी आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर आम्हाला क नक्की कळवा.